शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. केंद्र सरकारची पीएम Kisan Samman Nidhi योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी सन्मान योजना या दोन्ही योजनांचे नवीन हप्ते अखेर जाहीर झाले आहेत. होय, पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा आठवा हप्ता आजपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होऊ लागले आहेत. अनेक दिवसांपासून शेतकरी मित्र या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते आणि आता ती प्रतीक्षा संपली आहे. सुरुवातीला निवडक जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा केली जात आहे. जर तुमचा जिल्हा त्या यादीत असेल तर पुढील काही तासांतच तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. त्यामुळे आपल्या बँक खात्याची नक्की तपासणी करा. या दोन्ही योजनांचा मिळून प्रत्येक पात्र शेतकऱ्याला एकूण चार हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. म्हणजे पीएम किसानमधून दोन हजार आणि नमो शेतकरी सन्मान योजनेतून आणखी दोन हजार रुपये. सरकारच्या माहितीनुसार राज्यातील तब्बल शहाऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यांमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आधी थोडा विलंब झाला असला तरी आता दोन्ही योजनांचे पैसे एकत्रित देण्याची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने आनंदाचा ठरणार आहे, कारण सकाळपासूनच मुख्यमंत्री आणि कृषीमंत्री यांच्या उपस्थितीत डीबीटी बटन दाबून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये थेट पैसे पाठवण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील पीएम किसान योजनेचा हप्ता देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या बँक खात्याशी संबंधित काही माहिती अपूर्ण असेल किंवा बँक लिंकिंगची प्रक्रिया बाकी असेल तर रक्कम जमा होण्यास थोडा उशीर होऊ शकतो. त्यामुळे तुमचं नाव यादीत आहे का आणि खाते व्यवस्थित आहे का हे एकदा नक्की तपासा. तर चला आता अगदी एका मिनिटात जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आजपासून पैसे जमा होऊ लागले आहेत आणि कोणत्या बँकांमध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी आपण ती जिल्ह्यानुसार लाभार्थी यादी पाहणार आहोत. आणि हो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने आनंदाचा आणि दिलासा देणार आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि आनंददायक निर्णयाबद्दल बोलणार आहोत. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी आज एकत्र येऊन मंत्रिमंडळाची मोठी बैठक घेतली. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. तो म्हणजे नमो शेतकरी सन्मान योजना आणि पीएम Kisan Samman Nidhi योजना या दोन्ही योजनांच्या हप्त्यांबाबतचा मोठा निर्णय. बैठकीनंतर प्रत्यक्ष डीबीटी बटन दाबून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये या दोन्ही योजनांचे पैसे जमा करण्याची प्रक्रिया अधिकृतरित्या सुरू करण्यात आली आहे. याचा अर्थ असा की आता पुढील काही तासांतच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये एकूण चार हजार रुपयांची रक्कम जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेतून दोन हजार आणि पीएम किसान योजनेतून आणखी दोन हजार रुपये, म्हणजेच दोन्ही मिळून चार हजार रुपयांचा दुहेरी लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण प्रश्न असा की ही रक्कम तुमच्या खात्यात येणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोड्याच वेळात आपण पाहणार आहोत या वेळच्या वितरणामध्ये कोणते तेरा जिल्हे समाविष्ट झाले आहेत आणि कोणत्या बँकांमधील खात्यांमध्ये पैसे जमा होत आहेत. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल आणि तुमचं बँक खातं या प्रमुख बँकांपैकी एकामध्ये असेल, तसेच तुमचं आधार कार्ड खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला ही रक्कम शंभर टक्के मिळणारच. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर तुमचं नाव यादीत असतानाही तुम्ही तपासलं नाही तर निधी मिळण्यात अडथळा येऊ शकतो.
तर चला, फक्त एका मिनिटात जाणून घेऊया कोणत्या तेरा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये चार हजार रुपयांचा हा दुहेरी लाभ जमा होत आहे आणि कोणत्या बँकांमध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आहे. पण लक्षात ठेवा, ही रक्कम फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यांमध्ये जमा होणार आहे. जे शेतकरी सरकारने ठरवलेल्या अटी आणि पात्रतेत बसतात त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. ज्यांनी नियमानुसार पात्रता पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार नाही. नमो शेतकरी सन्मान योजना आणि पीएम किसान योजनेच्या नियमानुसार काही प्रगतशील आणि बागायती शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाहीये. या योजना प्रामुख्याने लघु आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात आहेत, हे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिकृतरित्या स्पष्ट केलं आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर आपण पात्र असाल तर काही तासांतच तुमच्या खात्यात चार हजार रुपयांचा दुहेरी लाभ जमा होणार आहे. आता पुढचा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पुढे आपण जाणून घेणार आहोत कोणत्या जिल्ह्यांतील आणि कोणत्या बँकांमधील खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत, तसेच कोणत्या शेतकऱ्यांना यावेळचा हप्ता मिळणार नाहीये. ही सगळी माहिती अत्यंत उपयुक्त आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढच्या एका मिनिटात आपण ही संपूर्ण यादी आणि सर्व तपशील जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम पाहूया राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या दोन्ही योजनांसाठी कोणते नियम आणि पात्रता निकष ठरवले आहेत. म्हणून ही यादी नीट पाहणं खूप आवश्यक आहे, कारण या अटींमध्ये बसणाऱ्या शेतकऱ्यांनाच या दोन्ही योजनांचा लाभ मिळणार आहे. शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की गाव, तालुका आणि जिल्हा स्तरावर पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्येच पैसे जमा होणार आहेत. पण जर काही कारणांमुळे तुमचं खातं अटींमध्ये बसत नसेल, उदाहरणार्थ आधार लिंकिंग नसेल, खाते निष्क्रिय असेल किंवा पात्रतेत काही त्रुटी असतील, तर निधी तात्पुरता थांबू शकतो. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक छोटं पण अत्यंत महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे. तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे का हे तपासा. तुमचं नाव पात्र शेतकऱ्यांच्या यादीत आहे का हे चेक करा. हे अपडेट वेळेत पूर्ण केल्यास तुमच्याही खात्यात लगेच पैसे जमा होतील. विशेष म्हणजे जर तुम्ही पीक विमा योजना किंवा कर्जमाफी योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आणखी आनंदाची आहे, कारण सरकारच्या माहितीनुसार मान्सूनच्या परतीच्या पावसाने सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मोठं नुकसान झालं होतं. त्या पार्श्वभूमीवरच शासनाने शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळेच या दोन्ही योजनांच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना आता थेट मदत म्हणजे चार हजार रुपयांचा दुहेरी लाभ मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण काही क्षणांमध्येच आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत आणि कोणत्या बँकांमध्ये ही प्रक्रिया सुरू आहे. तुमचं नाव त्या यादीत असेल तर तयारीत राहा, कारण पुढच्या काही तासांतच तुमच्या खात्यात चार हजार रुपये जमा होऊ शकतात. मागील काही महिन्यांमध्ये आपल्या राज्यात मान्सूनच्या परतीच्या पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला होता. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या, तर काही ठिकाणी घरं, जनावरं आणि पिकांचं प्रचंड नुकसान झालं. अनेक शेतकऱ्यांनी आपला संपूर्ण हंगाम गमावला आणि दुर्दैवाने काहींनी तर आपले जीवनही गमावलं. या सर्व गंभीर परिस्थितीचा विचार करून सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तात्काळ एक मोठा आणि दिलासा देणारा निर्णय घेतला आहे, पात्र शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्याचा. म्हणजे जे शेतकरी सरकारने ठरवलेल्या पात्रतेच्या अटींमध्ये बसतात त्यांच्याच खात्यात नमो शेतकरी सन्मान योजना आणि पीएम Kisan Samman Nidhi योजनेचे हप्ते थेट जमा केले जाणार आहेत. आता पाहूया या योजनांसाठी सरकारने नेमक्या कोणत्या अटी आणि पात्रतेचे निकष ठरवले आहेत.
पहिली आणि सर्वात महत्त्वाची अट, शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजेच जर तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी असाल तरच तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचा आठवा हप्ता मिळणार आहे. ही अट सरकारने स्पष्टपणे नमूद केली आहे आणि हीच या योजनेची मूलभूत पात्रता मानली जाते. दुसरी महत्त्वाची अट, Namo Shetkari Yojana आणि पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. सरकारच्या नियमानुसार या दोन्ही योजनांचा उद्देश लघु आणि मध्यम उत्पन्न गटातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे आहे. म्हणूनच जर तुमचं वार्षिक उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी असेल तरच तुम्ही या योजनांसाठी पात्र ठरता. पण जर तुमच्याकडे चारचाकी वाहन म्हणजे दहा, बारा किंवा वीस लाख रुपयांच्या किमतीचं फोर व्हीलर वाहन असेल तर तुम्ही या योजनांच्या लाभासाठी अयोग्य ठराल. कारण सरकारने स्पष्ट केलं आहे की ही मदत केवळ लघु आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांचं जीवनमान पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. शेतकरी बांधवांनो, या अटींचं पालन करणं खूप गरजेचं आहे, कारण फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये चार हजार रुपयांची थेट मदत जमा होणार आहे. म्हणून पुढचा भाग नक्की पहा, कारण आता आपण जाणून घेणार आहोत उर्वरित पात्रतेचे निकष, जे या योजनांमध्ये तितकेच महत्त्वाचे ठरतात आणि ठरवतात की तुमच्या खात्यात पैसे जमा होतील की नाही. आणखी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत कार्यरत नसावा. म्हणजेच जर घरात कोणी सध्या सरकारी सेवेत असेल किंवा अगोदर सरकारी नोकरीतून निवृत्त म्हणजे रिटायर झालेले असतील तर अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही हे सरकारने स्पष्टपणे जाहीर केलं आहे. म्हणूनच जर तुम्ही या सर्व अटींमध्ये बसत असाल, महाराष्ट्रातील रहिवासी असाल, तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल आणि घरात कुणीही सरकारी सेवेत नसेल तर काळजीचं काही कारण नाही, कारण तुमच्या खात्यात लवकरच थेट हप्त्याची रक्कम जमा होऊ लागेल. आता पुढच्या टप्प्यात आपण जाणून घेणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि सरकारने कोणत्या बँकांना या हप्त्याचं वितरण करण्याचे आदेश दिले आहेत. चला तर मग ती सविस्तर यादी लगेच पाहूया. सगळ्यात आधी पाहूया तुमचा जिल्हा या यादीत आहे का नाही, कारण जर तुमचा जिल्हा या पहिल्या टप्प्यात समाविष्ट असेल तर पुढील काही तासांतच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आणि ज्यांचा जिल्हा या यादीत अद्याप समाविष्ट नाही त्यांनीही काळजी करू नये, कारण सरकारच्या नियोजनानुसार उद्या किंवा परवा त्या जिल्ह्यांनाही निधी वाटप होणार आहे. पण शेतकरी बांधवांनो, इथेच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट येते. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की Namo Shetkari Yojana आणि पीएम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला तीन महत्त्वाची कामं पूर्ण करावी लागतील. जर तुम्ही ही तीन कामं आधीच पूर्ण केली असतील तर तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यात कोणतीही अडचण येणार नाही.
पण जर ही तीन कामं अजून केली नसतील तर निधी जमा होण्यात उशीर होऊ शकतो किंवा काही वेळा निधी थांबूही शकतो. म्हणून पुढचा भाग नक्की पहा, कारण पुढे आपण जाणून घेणार आहोत तीच तीन आवश्यक कामं जी पूर्ण केल्यावर तुमच्या खात्यात पैसे शंभर टक्के जमा होतील. आता येतो तो सर्वात महत्त्वाचा आणि उत्सुकतेचा क्षण, कारण आता आपण पाहणार आहोत सरकारने जाहीर केलेली अधिकृत जिल्हे आणि बँकांची सविस्तर यादी. या यादीतील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा होणार आहे आणि या टप्प्यात एकूण तेरा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना हप्त्याचं वितरण करण्यात येत आहे. म्हणून लक्षपूर्वक ऐका, कारण पुढचे काही क्षण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत.
चला तर मग एकामागोमाग एक पाहूया या तेरा जिल्ह्यांची संपूर्ण यादी आणि बघा तुमच्या जिल्हा यात आहे का नाही. या टप्प्यात ज्यांच्या खात्यांमध्ये निधी जमा होणार आहे त्यामध्ये सर्वात पहिलं नाव येतं नाशिक जिल्ह्याचं. यानंतर क्रमाने अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. होय शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही यापैकी कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय आनंदाचा ठरणार आहे, कारण तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेचे हप्ते जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर पुढील जिल्ह्यांतील पात्र शेतकऱ्यांनाही पुढील काही तासांत हप्त्याची रक्कम मिळणार आहे. कोल्हापूर, बीड, परभणी, लातूर, नांदेड, बुलढाणा, नागपूर आणि जळगाव म्हणजेच महाराष्ट्रातील विविध भागांतील हजारो शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता एकत्रितपणे जमा होत आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, सरकारकडून हे देखील स्पष्ट करण्यात आलं आहे की या टप्प्यात निधी बारा प्रमुख बँकांच्या माध्यमातून थेट खात्यांमध्ये जमा होणार आहे. या बँकांमध्ये सर्व प्रमुख राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय बँका समाविष्ट आहेत आणि सरकारने त्यांना थेट निधी वितरणाची परवानगी दिली आहे, जेणेकरून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वेगाने आणि सुरक्षितपणे पोहोचतील. म्हणून आता लक्ष ठेवा पुढच्या भागावर, कारण पुढे आपण जाणून घेणार आहोत त्या बारा प्रमुख बँकांची संपूर्ण यादी आणि त्याचबरोबर सरकारने सांगितलेली ती तीन अत्यावश्यक कामं जी पूर्ण केल्याशिवाय निधी खात्यात जमा होणार नाही. या टप्प्यात निधी वितरणासाठी ज्या बँकांचा समावेश करण्यात आला आहे त्यामध्ये State Bank of India, Bank of Maharashtra, Union Bank, I C I C I Bank, Bank of Baroda, Indian Bank, Canara Bank, Punjab National Bank, Axis Bank, H D F C Bank, UCO Bank आणि कोटक महिंद्रा बँक. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही बँकेत असेल आणि तुमचा जिल्हा नुकत्याच जाहीर झालेल्या यादीत आला असेल तर खात्री बाळगा, तुमच्या खात्यात निधी लवकरच जमा होणार आहे. म्हणून जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही बँकेत असेल आणि तुमचा जिल्हा नुकत्याच जाहीर झालेल्या तेरा जिल्ह्यांच्या यादीत असेल तर निश्चिंत बसा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात निधी लवकरच जमा होणार आहे. पण बघा, हे पैसे व्यवस्थितपणे मिळावेत यासाठी सरकारने काही अतिशय महत्त्वाची तीन कामं प्रत्येक पात्र शेतकऱ्याने पूर्ण करावीत असं स्पष्ट सांगितलं आहे. चला तर मग ती तीन कामं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
पहिलं काम, तुमचा सातबारा ऑनलाईन निघतो का हे तपासा. जर तुमचा सातबारा ऑनलाईन दिसत असेल आणि तुम्ही त्या तेरा जिल्ह्यांपैकी असाल, तसंच तुमचं खातं त्या बारा बँकांपैकी कोणत्याही बँकेत असेल, तर समजा निधी तुमच्या दिशेने नक्कीच येत आहे. दुसरं काम, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी नीट लिंक झालेलं आहे का ते तपासा, कारण अनेक शेतकऱ्यांचे पैसे फक्त या छोट्याशा कारणामुळे थांबतात. म्हणून आजच जवळच्या बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन पद्धतीने आधार लिंकिंगची प्रक्रिया पूर्ण करा. तिसरं काम, बँक पासबुक आणि खाते तपशील अद्ययावत करून घ्या. जर पासबुक खूप जुना असेल किंवा खातं निष्क्रिय असेल तर निधी जमा होण्यात उशीर होऊ शकतो. म्हणून पासबुक अपडेट करा आणि खाते सक्रिय ठेवा. जर ही तीनही कामं तुम्ही आधीच पूर्ण केली असतील तर एकदम निश्चिंत राहा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात निधी खटाखट जमा होणार हे आपण शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो. आता लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यातील पहिल्या तेरा जिल्ह्यांना निधी वाटप आजपासून सुरू झालं आहे. तर उद्या आणि परवा उर्वरित जिल्ह्यांमध्येही हप्ता वाटप होणार आहे. म्हणूनच तुमच्या जिल्ह्याचं नाव पुढच्या यादीत आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून पुढचं अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल.